नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण रेड सॉस पास्त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी आपण सर्वप्रथम रेड सॉस बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टमाटे टाकून घेणार आहोत. टमाट्यांना मी अशा प्रकारे कट करून घेतले आहे. आता आपण यामध्ये 3 मीडियम साईजचे टमॅटो टाकून घेणार आहोत. 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या. आता आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी हे सर्व चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून आपले टमॅटो चांगल्या प्रकारे शिजले आहेत का चेक करून घेऊ. आता आपले टमॅटो चांगल्या प्रकारे शिजले आहे. आता आपण हे पाण्यामधून काढून घेऊ. आता इथे मी कढईमध्ये 3 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. आता आपण या पाण्यामध्ये चवीपुरते मीठ. आता आपण हे पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घेणार आहोत. आपले पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 वाटी पास्ता टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या पास्त्याला चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. आता इथे मी आपण शिजवून घेतलेले टमॅटोचे साल काढून घेत आहे. आता आपल्या सर्व टमॅटोंचे साल काढून झाले आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता आपला पास्त्यासाठी लागणारा रेड सॉस बनवून तयार आहे. आता इथे आपला पास्ता चांगल्या प्रकारे शिजला आहे. आता आपण हा पाण्यामधून काढून घेऊ. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण 2 टेबलस्पून बटर टाकून घेणार आहोत. बटर व तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये कट करून घेतलेले लसूण व आल्याचे तुकडे टाकून घेणार आहोत. 1 मिनिटांपर्यंत लसूण व आले तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये उभा कट करून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा टाकून घेणार आहोत. कांद्याला आपण 1 मिनिटांपर्यंत तळून घेणार आहोत व त्यामध्ये आता आपण एक कट करून घेतलेली शिमला मिरची टाकून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून चिली फ्लेक्स टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण यामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेला रेड सॉस टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये 2 टेबलस्पून टोमॅटो सॉस टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. आपण पास्ता शिजवताना मिठाचा वापर केला होता, त्यामुळे मिठाचा प्रमाण थोडे कमीच ठेवावे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेला पास्ता टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून ऑरिगॅनो, 1 टीस्पून काळी मिरी पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपला पास्ता बनवून तयार आहे. आता आपण यावर मोझरेला चीज टाकून घेऊ. मोझरेला चीज टाकणे ऑप्शनल आहे. आता आपला रेड साॅस पास्ता बनवून तयार आहे. रेड सॉस पास्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.